नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण शॉर्टकट किंवा कमी साहित्यात म्हणलं ना तर आपण आज भाताचा एक प्रकार करणार आहोत, झटपट अगदी कमी वेळेत. आणि सोबत आपण कांदा, मिरची, दही काही पण असू द्या, इतकं मस्त चव भन्नाट लागते आणि शिवाय मुलं पण इतकी खुश होऊन राहतात, खुश होऊन खातात. चला मग सुरुवात करूया जराही उशीर न करता रेसिपीला. तर सगळ्यात अगोदर इथं गॅसवरती मी एक पातेलं ठेवलं, त्याच्यात मी थोडंसं तेल एक पळीभर म्हणजे छोटीशी पळी तेल टाकलं आणि जिरी मोहरी फोडणी मारली. मोहरी नसेल तर तुम्ही फक्त जिरी फोडणीला मारू शकता. आणि आता इथं मी एक फुलपात्र घेतलेलं आहे, पाणी मी 3 फुलपात्र टाकलेलं आहे, थोडं एक्स्ट्रा टाकलं तरी चालतं. मीठ टाकलेलं आहे भाताला, भात चांगला खमंग लागतो म्हणून. आता ही तांदूळ मी 3 पाण्याने स्वच्छ धुतलेले आहेत, कोलम तांदूळ घेतलेले आहेत. इथं तुम्ही तुमच्या पसंतीने कुठले पण वापरू शकता किंवा तुम्ही जे रेग्युलर खाता ना ते पण वापरू शकता, फक्त मोकळा भात झाला पाहिजे. आता इथं मी पाणी आदन आल्यानंतर मग तांदूळ टाकून भात शिजायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपण इथं फोडणीची तयारी करून घेतोय. कांदा मोठा घेतलेला आहे उभा कापून. आता इथं टोमॅटो एक घेतलेला आहे, टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. टोमॅटो पण कापून घेतलं. कोथिंबीर मूठ भरून हिरवीगार मस्त अशी आपल्या शेतातलीच आहे, ही घेतलेली आहे. त्यानंतर आता इथं मिरच्या घेतलेल्या आहेत मी तळण्यासाठी, कांदा एक मोठा, कोथिंबीर आणि टोमॅटो, कढीपत्ता आणि हे वाटण, लसूण, खोबरं आणि आलं आणि त्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वाटणासाठी. तर आता इथं भात शिजत आलेला आहे. भात म्हणजे पूर्ण शिजवायचा नाही, थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे 90% भात शिजवायचा. आणि मग आपण एका चाळणीत ते भात काढून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते सगळं खाली उतरतं आणि जो झाकून ठेवायचं, म्हणजे तो 10% राहिलेला तांदूळ शिजून निघतेत. आता नंतर मग आपण फोडणी मारणार आहोत. तर तेल टाकायचं, तूप आवडत असेल तर तुम्हाला तूप टाकू शकता. आता ही मिरच्या घेतलेल्या आहेत ती मी तळून घेते आपल्याला तोंडी लावण्यासाठी. तर मिरच्या पण मी तळून घेते. त्यानंतर मग कांदा टाकून घेते. कांदा परततोय तोपर्यंत आपण इकडं मिरच्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण मग गरम गरममध्ये मीठ टाकलं तर मिरच्याला लगेच चांगलं लागतं आणि तिखट लागत नाही. तिथं माझ्याकडून शेंगदाणे टाकायचे विसरले, त्यामुळं मग मी अगोदर कांदा साईडला केला आणि शेंगदाणे टाकून चांगले परतून घेतले. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही इथं भिजवलेले हरभरे, मटर अजून काही वापरू शकता. कढीपत्ता टाकला आणि वेगळ्या पण तुम्हाला इथं गाजर, बीन्स वगैरे पाहिजे तर तुम्ही टाकू शकता. तर आता ही ते टाकल्यानंतर इथं मी लसूण, खोबरं, आलं हे ह्याचं वाटण पण टाकून घेते, चांगलं मस्त परतून घेते.
आणि परतल्यानंतर मग आपण इथं एक टोमॅटो उभं कापलेलं होतं ते पण टाकून घेतोय. ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं कढाईमध्ये. आणि मी <coughs> आता मिक्स झाल्यानंतर मग आता इथं मी थोडंसं पाणी टाकून घेते. म्हणजे मसाला साईडला करून आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे गार पाण्यात ते वेगळं लागतं थोडंसं चव, म्हणून पाणी गरम होऊन द्यायचं आणि मसाला नंतर त्याच्यात वडून मग परत एकदा मिक्स करून घ्यायचा. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे कोथिंबीरीचं पण फ्लेवर त्याच्यात उतरतो. हळद टाकायची, मग घरचं काळं तिखट इथं थोडंसं, आणि इथं गरम मसाला थोडासा वापरलेला आहे मी, आणि बिर्याणी मसाला थोडासा वापरलेला आहे. जर तुम्हाला हे इथले कुठलेही फ्लेवरचा मसाला आवडत असेल तो तुम्ही वापरू शकता. मीठ टाकायचं आणि आपण पहिलं भातात मीठ टाकलेलं आहे म्हणून ध्यानात ठेवायचं, चवीनुसारच मीठ टाकायचं. आणि त्यानंतर मग झाकून ठेवायचं 5 मिनिट आणि एक चांगली मस्त दणकावून वाफ काढायची. एकदम मस्त असा मसाल्याचा वास सुटलेला आहे. आणि त्यानंतर मग आपण जो भात ठेवलेला होता ना, भात थोडा थंड करायचा, गरम गरम टाकायचा नाही. गरम गरम जर टाकला तर भाताचे तुकडे होतात, मग जो दिसायला मग छान दिसत नाही, चवीला काही फरक पडत नाही पण दिसायला तुकडे छान दिसत नाहीत भाताचे. आणि मस्त असा मिक्स करून घ्यायचा आणि वरून आता आपण एकदम अजून थोडीशी कोथिंबीर टाकायची ठेवलेली त्याच्यातली, आणि थोडीशी कसुरी मेथी टाकायची. यांनी खूप छान भाताला चव येते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकदा असं नक्की करून बघा, मुलं खूप आवडीनं 100% खाणार. आणि शिवाय आपल्याला पण कधी कधी स्वयंपाकात थोडंसं चेंज होतं. चला तर मग आवडलं तर लाईक करा. भेटू पुन्हा एकदा.